तुम्ही तुमच्या कुलदेवतेची नियमित उपासना करता का? देवतेची सेवा कशी करायची याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? काही माहिती असो किंवा नसो, पण या चार गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला माहिती असायलाच हव्यात आणि त्या तुम्ही कुलदेवतेसाठी करायलाच हव्या. कोणत्या आहेत त्या चार गोष्टी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडली शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हटलं जातं. ही झाली कुलदेवतेबद्दलची प्राथमिक माहिती. पण कुलदेवतेची सेवा करणं का गरजेचं असतं? तर आपल्या कुलाची देवता ही आपली रक्षणकर्ता असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुलामध्ये सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्या कुलदेवतेची उपासना करणं आवश्यक असतं. मुलांची शिक्षण असतील, लग्न असतील, आपल्या घरातील आजारपण असतील, या सगळ्यामागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणं, कुळाचार व्यवस्थित न होणं ही सुद्धा कारणं असू शकतात. आपल्या कुळाची आई, आपल्या कुळाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच आपली सेवा आणि उपासना होणंही तितकीच आवश्यक आहे. बरं, त्यांची सेवा उपासना कशी करावी? फार काही करता आलं नाही तरी चार गोष्टी मात्र करायलाच हव्यात. आणि त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती, टाक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरामध्ये असायलाच हवं. तुमच्याकडे पूर्वापार चालत आलेले कुलदेवतेचे टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा फोटो घरातल्या देवघरात ठेवायलाच हवा. नुसता ठेवायचा नाही तर त्याची नियमित भक्तिभावाने पूजासुद्धा करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवीच्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा. तुमची कोणतीही कुलदेवी असेल तरीही त्या देवीचा मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी करावा. समजा तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी देवी, तर श्री महालक्ष्मी देवे नमः असा नामजप तुम्ही नियमित करावा. विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवतेचा नामजप करावा. आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप नियमित करावा. आता जर कुलदेवता ठाऊकच नसेल की काय कुलदेवता आहे आमची, आम्हाला माहीतच नाही, आम्ही काय जप करायचा, तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः असा नामजप करावा. हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचं नाव सांगणारं कुणी ना कुणीतरी नक्कीच भेटतं, असा अनेक साधकांचा अनुभव आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.